अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग आता अक्षरशः मृत्यूचा सापळा ठरतोय. कोट्यावधी रुपयांचा निधी खर्चूनही या रस्त्यावरील खड्ड्यांचं साम्राज्य संपत नाही. प्रत्येक पावसाळ्यानंतर या रस्त्यावरील मलमपट्टी वाहून जाते आणि त्याच खड्ड्यांमध्ये कोणीतरी आपले प्राण गमावतो. या महामार्गावर तब्बल बारा आमदार आणि दोन खासदार आहेत, पण गेल्या चाळीस वर्षांपासून महामार्गाची दुरवस्था मात्र बदललेली नाही. काल कोपरगाव येथील येवला नाका भागात खड्ड्यात अडकल्याने आदित्य देवकर या तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर आज कोपरगाव शहरातील तरुणांनी संतप्त आंदोलन छेडलं. तरुणांनी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये प्रत्यक्ष बसून प्रशासनाचा निषेध नोंदवला. हातात थाळी घेत खड्डे बुजवण्यासाठी भीक मागत प्रशासनाला जाग आणण्यासाठी भीक मागो आंदोलन केलं.
काल रात्री येवला नाके इथे बजाज शोरूम समोर या खड्ड्यात आमच्या मित्राचा बळी गेला. या खड्ड्यांचं काम कधी होणार पूर्ण? अजून किती बळी घ्यायचे या टोलवाल्यांना? आज या टोल एक्सपायर,
बघा बघा बघा, दोन मिनिट साईडला वर.
आज या गाड्यांची परिस्थिती तुम्ही बघा, या गाड्या कशा उरायला इकडं. हा, आजपर्यंत आमच्या चार पाच जणांचे इथं बळी गेले आमच्या मित्रांचे. एक कवर बळी जाऊन द्यायचे तुम्हाला. हा टोल एक्सपायर झालेला आहे, टोलचा एकही अधिकारी इथं आलेला नाही आणि आजही तुम्ही रोज टोल पाडताय. हा, मग टोल पाडते तर रस्त्याचे काम का करीत नाही तुम्ही? हा, आज वीस मिनिटं माझा मित्र इथं वीस मिनिटं पडेल तरी त्याच्याकडे बघायला कोणी नव्हतं रात्री. हा, इथं कुठे आणि आम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हा, आम्हाला कोणत्याही पक्षाविषयी बोलायचं नाही, आम्हाला कोणत्याही मंत्र्याविषयी, कोणत्याही आमदार, कोणत्याही खासदाराविषयी बोलायचं नाही.
पंधरा मिनिटं काल माणूस पडेल होता, इथं ओळख
हा, तोपर्यंत हे रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा जवळ आणि आमचा घरातला कुटुंबातला सदस्य गेलेला आहे आज.
नाही नाही आता मी माझीच गाडी बोलवली, तिथून कोणाकोण मुरुम विकत घेऊन पहिले आम्ही इथं भरणार आहे आणि त्या ठेकेदाराला बोलून आम्ही ते
स्वतः अधिकारी इथं आला पाहिजे भाऊ.
नाही नाही येऊ डांबरी रस्ता करणार, तसं आम्ही इथून हलणार नाही, बरोबर ना?
यो टाइम हा हलणार नाही तोपर्यंत हलणार नाही. बरोबर.
पंधरा मिनिटं इथं पडून होता काल माणूस.
आज किती माणसं म्हणून राहिले, किती माल गेले?
अजून किती बळी घ्यायचे यांना?
पावसात पाणी साचल्याने खड्डे दिसत नाहीत आणि दुचाकीस्वार तोल गेल्याने मोठे अपघात होतात. पाठीमागून येणाऱ्या वाहनाखाली चिरडल्या जाण्याच्या घटना वाढल्या आहेत. नागरिकांचा आरोप आहे की संबंधित ठेकेदार फक्त मुरुमाचा लेप देऊन तात्पुरती मलमपट्टी करतात, पण ती काही दिवसातच नष्ट होते. संबंधित ठेकेदार, अधिकारी आणि टोल व्यवस्थापनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते.
या खड्ड्यांनी घेतलेले जीव आता आकडे न राहता शोकांतिका बनली. सरकार आणि प्रशासनाने आता तरी जागं व्हावं, नाहीतरी या रस्त्यावरील प्रत्येक खड्डा शासनाच्या निष्काळजीपणाचा साक्षीदार ठरेल यात शंकाच नाही. मनीष दवंगे पाटील, S P चोवीस तास, कोपरगाव.